काही सरपंच आणि ते येणार आहेत का नाही पाटील?
येतील, थांबा आता.
किती वेळ लागेल त्यांना?
हा, येतील येतील, जाऊ द्या, घ्यायचं समजून थोडंफार.
आपण पहिलं येतोय, आपण दोघंच कायम दरवेळेस पहिलं येतो आपण.
येतील, थांबा.
किती वेळ लागेल तरी?
हा, येतील, एक दोन मिनिटात येतील, थांबा आता.
साडे दहा वाजल्या.
येतील येतील.
बरं बरं ठीक आहे.
सरपंच मोहन शेट आले.
आले काय? या, बोलो बोलो सरपंच.
हा, आले आले आले.
या या.
सरपंच, मी काय म्हणतो ऐका की, अध्यक्षाचा महावादिवाद झाला बरं का.
हा हा
मी त्यांचं का त्यांच्यावर काय बोलणार नाही.
बरं नका बोल, चला की बोलू नका, तुम्हाला कोणी मला सांगतोय का?
हा.
बसा सरपंच, बसा
अध्यक्ष
बसा
बसा.
अध्यक्ष
या, बसा.
त्याला कशाला आणायचं?
आपला कार्यकर्ता आहे अध्यक्ष.
आपण त्या दिवशी बघितलं ना काय केलं,
अहो काय राव, कसं आणायचं राव दे तुम्हाला त्रास आहे काय?
त्या दिवशी बघितलं ना काय केलंय आपलं. मोकार त्रास देतो, मोकार त्रास देतो हा. डोकं फिरवायचं काम करतो नुसता.
जाऊ दे, आपलाच कार्यकर्ता आहे, द्या सोडून. पाटील कुठं राहिला?
पाटील तर आत्ता मला भेटले होते, म्हणले आलो दोन मिनिटात, अजून आले नाही. मी म्हटलं तुमच्या संग येत आहे.
पाटला फोन करा की.
बरं बरं. काय नुसतं बंगल्या या बंगल्या या म्हणतात नुसतं, तोच गायब आहे स्वतः.
अहो ते पाटला ऐका की, त्या पाटलाला फोन करा.
अहो करायचं काय?
बघा कुठं आला, बघा फोन लावतो मी.
मग नुसतं बोलावले काय साठी ते बी सांगत नाहीयेत. नुसतं या तुम्ही, या तुम्ही.
ते पाटील नियोजन करणार सांगतो पुढलं. ते पाटील मला आलो म्हणला मी मगाशी.
मग फोन करा की पाटलाला फोन केला तर पाटील फोन उचला ना. तुम्ही करा बघा एकदा काय म्हणतात ती.
करा बरं, एकदा लावून मी लावतो मग. येईन गुतला असेल तो काहीतरी कामात असेल ते, तसं उशीर नाही करीत.
आपण तुम्ही फोन करून यायचं ना पहिलं.
अहो पाटील आहे राव, कुठं गुतला असेल कामात, नियोजन त्याचंच नियोजन चाललंय.
हा, कुठं कुठलं आहे पाटील?
बघा, फोन बी उचलत नाही तुम्ही म्हणताय फोन करा, नुसतं फोन करा.
तुमचाच फोन उचले ना काय तू?
तोपर्यंत चहा सांगा आपल्याला एक एक चार चहा सांगा तोपर्यंत.
ऐ, तुमचाच फोन उचले ना.
किती?
चार चार.
ए, चहा सांग रे यांना.
ओ चार चहा आणि एक पाण्याची बॉटल द्या हो.
देतो पाच मिनिटात. लवकर ना थोडं. हा लगेच.
तेव्हा पाटील आले.
फिर भी साला साला घोटाला जब दरबार.
या पाटील या, काय बसा
तो विषय जरा
हा
इथं.
गावात मिटिंग होती जरा.
अहो, कसली मीटिंग आता आम्ही अहो, काय ते सरपंच काय सांगायला?
सरपंचाला सरपंचाला माहिती की
बसा बसा.
नाही असं विषय जरा.
तेच म्हणलं का, अहो तेच म्हणलं पाटील तो का
हा मग तर तुम्हीच सांगताय.
या हो, चहा येतोय.
बरं थांब, पाटील सांग चहा
ओ चहा ना हो.
तुम्ही सांगितलं होता चहा सांगायला.
मला दोन कप पाहिजे. मी तापलोय, मला दोन कप पाहिजे.
येऊ द्या चहा, येऊ द्या.
घ्या पाटील, घ्या चहा घ्या.
लय उशीर केला पाटील तुम्ही.
जरा पाटील.
घ्या, घ्या, तुम्ही घ्या आधी, तुम्ही थांबला वेळ.
जरा.
पाटील, आपला शब्द तुम्ही मानला.
बघ बक्षिसांचं काय कस
पाटील त्याशी आपण तुम्ही बंगल्यावर बोलावलं होतं, बरोबर आहे?
हा अहो, ते मैदानाचा विषय नाही, तुम्हीच म्हणला राव मैदान करायचं काय
त्यासाठी बंगले बोलवलं होतो.
हां
काय विषय करायचा मैदानाचा?
जाऊ ना मैदान बघा तुमचं,
मैदानच केलंच पाहिजे.
करू काय तरी मैदानाचं.
काय सगळं आपलं तुम्ही का आपल्या गावात साथ तुमची साथ असलं तर काय विषय नाही आपली.
मैदान आहे तुमचं?
अहो आम्ही शंभर टक्के साथ देऊ, त्याचं काय टेन्शन घेऊ नका.
चालतं की जागे बिगे तुम्ही टेन्शन घेऊ नका, डायरेक्ट आपण जागेवर जाऊ, तुम्हाला जागा दाखवतो, करून टाकू विषय.
हां चालेल, चला जागा बघू
चालतं की
चालेल.
आपण.
आपली येऊन ते साड्या पोरांना फोन करा.
मी बोलवतो सगळ्यांना. काय
मग काय मैदानात जाऊ करून टाकू मैदान आहे का नाही?
पहिलं काय करू ऐका,
तारीख वगैरे काय फिक्स केली का नाही तारीख?
काय
आम्हाला काय अध्यक्ष एक मिनिटं. पहिलं काय करू, आपण मैदानावर जाऊ काय, आणि मैदानावर जाऊन बघू कसं व्यवस्थित आपल्या कसं बघ- बघायला लागेल, ठीक आहे ना?
हां हां चालतंय. जागा बिगा एक नंबर आहे.
हां शर्ट कशा भरवायचं त्यामध्ये ते कळलं.
हा बरोबर आहे. आता आपलं बैल पावलीच पाहिजे ना आपल्याला.
बरोबर आहे.
चालतंय, करून टाकू नियोजन, काय विषय नाही.
आता काय करू, चहा पिऊ आणि मैदानावर मैदानावर जाऊ.
हा चालतंय, चला तुम्हाला जागा दाखवतो. चालतंय.
पाटील, मैदान करणार का तुम्ही?
हा हा चालतंय, या की बैला बशी या जरा आपण बैलाचं नियोजन केलं पाहिजे आपल्याला.
संध्याकाळी येतो गोठ्यावर मी. हा, येतो येतो. बरं बरं, येतोय.
हा चालतंय चालतंय या.
हो चला पाटील, चला मैदान बघू आपण, चला.
चला
चालेल.
चला.
ओ बिल मांडून ठेवा तेवढं, अध्यक्षांनी सांगितलंय काय.
चालतंय चालतंय.
हा मांडून ठेवा, लिहून ठेवा तेवढं.
तुम्ही तर मैदानाचं नियोजन करा, मी इकडे बक्षिसांचं नियोजन करतो आणि तो मैदान व्यवस्थित बघून घे.
हा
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 बरं चाल,
चालतंय चालतंय.
चला
तुला कुठं यायचं?
मला आता आम्हाला मी बक्षी बक्षिसांचं बघतो ना.
बरं चालतंय. तुम्ही ते काम करा नाही बरं सगळ्यांनी काम करू काय का नाही सगळे एका जागेवर काय हा
हा मिळून मिळून काम केलं तर जुळणार आहे ना.
चला
एक एका एकाचं काम नाही ना.
चालतंय मग, तुम्ही जावा जावा.
पाटील, चला आपण काय करू मैदानावर पहिले जाऊन एवढं म्हणलं.
चालतंय. पण
चला
चला चला
तेवढं तुम्ही नियोजन लावा, आपल्याला मैदान करायचे काय पण होती या.
बर बर चालेल. हा नाही बक्षिसांचं नियोजन तुम्ही म्हणता तसं बक्षीस फक्त बघा.
चालतंय. आपल्याला काय सगळ्यांची एक असल्या मैदान करून दाखवू आपण सगळ्यांना.
चला चला.
फार चालतंय.
चला ए, चल चल ए बाबा.
चला चला चालतंय.
पण कसं मैदान होतंय ना बघतो. त्या अध्यक्षाने हाणलंय ना मला, नाही त्याचा टक्कल वाढवला ना, नावाचा मोहन कटके नाही.
यार काय काय बडबड, चल ना.
चला बा, ते अध्यक्ष गेलो, तू इथं काय करतोय आता? चल की आपलं गेलं पाहिजे मांडव.
एकटाच बडबड करतो राव तू, काय काय ना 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 तिकडे.
अहो, पाटलाला बसू द्या.
ए अरे माग बस की, कुठं पुढे निघाला? हा, इला काय हे पोरगं पण एक.
बरं जाऊ का मी? जाऊ का मी?
हा चालतंय चालतंय. सरपंच, आपली परंपरा आहे, आजच्या पंजापासून चालत आलेली परंपरा आहे आपली की बैलगाडा क्षेत्र आपल्याला करूनच दाखवायची.
हा बोला पाटील. हा हा
या नाद आपल्या घरातला नाद आहे आपला हा.
हा बरोबर आहे.
हा आपले फुल ताकद लावा सगळ्या येऊन त्या पोरांना सगळ्यांना सांगा आपल्याला नियोजन मैदान घ्यायचे, काय पण होऊ द्या, जागा आपण कुठं पण ऍडजस्ट करू.
हम्म. घेऊ की. हा
जरी आपल्या जरी जागेत नाही झालं, आपल्याला गावाचे साथ आहे, त्यामुळे आपल्याला काय विषय नाही, आपल्याला मैदान करून दाखवायची.
हम्म. अहो सरपंच आहे, तुम्ही काय सांगत आहे?
हा तेच ना, सगळ्या पोरांना तुम्ही सांगा सगळ्यांना बाबा आपल्याला करून दाखवायची नाही का.
मी सांगतो टाकलं टाकलं पण आहे चांगला विषय काय.
हा नाद आहे आपल्या जीवापलीकडचा नाद येतो, त्या नादासाठी आपण काय पण करू शकतो.
हम्म. बरोबर.
आपल्याला ते करूनच दाखवायचे शर्यत.
दरवाजे पे बिन बुलाए वो आला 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 पाटील.
चल की सुहास.
चला चला,
चला
अहो, तुमच्याशिवाय मला कोण आहे हो. चला.
चला.
सरपंच हो, इथं जागा आहे मैदान, इथं जागा आहे.
हा बोला पाटील.
सरपंच आम्ही आलो इथं मैदानावर.
ए हा चला रे, कॉल पाडता.
हॅलो सरपंच, आम्ही इथं मैदान आलेलो आहे. हे जागा बघतो कशी काय वाटते तर तुम्हाला आम्ही फोन करतो. तुमची साथ जा असेल तर आपण काही करू राव, तुम्ही फक्त आम्हाला राव सपोर्ट करा फक्त राव. राव आपलं मैदान आहे राव, असं काय करता? चालतंय चालतंय, या तुम्ही पण, तुम्हाला मी फोन करतो कसं काय वाटते जागा, नाही तर आपण तिकडे पण येऊ, काय विषय नाही. चालतंय चालतंय. हा सरपंच जागा कशी काय वाटते यावी?
बोला पाटील. जागा तर चांगली आहे.
फिर भी साला साला घोटाला, जब दरवाजे पे बिन बुलाए वो आला.
हा सपाट करा, करू नियोजन आपण.
हा अर्धा गाड्या सहज पळणार आहेत,
चालतंय ना, चांगली जागा पण मस्त आहे.
जागा एक नंबर.
काय
हो, कसं काय जोरात चालतं का काम?
हा
व्यवस्थित जोरात, एकदम हे जोरात चालू आहे काम.
हा
कार्यक्रम ठेवले आपल्या कामाला इथे.
हा
तरी काल कधी आपण काय करतो, काय काम व्यवस्थित चालू आहे सगळे.
शेठ, कसं आहे बॅनर नियोजन?
एक नंबर नियोजन आहे, एक नंबर नियोजन केलंय तुम्ही.
हा चालतंय, मैदान आहे आता लवकरच.
एकच नंबर नियोजन झालं, एकच नंबर झालं पाहिजे.
पाच तारखेला पाच तारखेला मैदान आहे.
ओके.
नाद एकच.
बैलगाडा शर्यत.
बैलगाडा शर्यत.
तुमचा अध्यक्ष आणि सरपंच कुठे राहिलेत?
येतात ना ते जरा गेलेत मैदानाचं नियोजन बघायला आता. येतील येतील.
कधी येतील?
आहे की बघा आपण येतील ना, त्यांना फोन केलेला आहे जरा बक्षिसाचं नियोजन करते ना जरा.
आता लॉट काढून घ्यायच्यात आपल्याला.
पाटील सेठ.
शादी की
अहो पाटील, उद्या मैदान आहे, आहे की नाही?
काय ते नियोजन चाललंय?
राम करायचे होते आपल्याला.
अहो आपली येऊन ते सगळे पोरं तिथं कामाला लावलेत मी आता.
रामांनाचं पण बरं आलं.
हा काय आताच मैदानावर जाऊन आलोय मी.
हा का?
हा नंबर तर राहणार राव, आताच मैदानावर जाऊन आलो.
नंबर आपला नंबर करायचे होते, नंबर करायचे आपल्याला. मग पायऱ्या बियऱ्या चांगलं केलं का रानाला?
अहो एक नंबर बैल घातलाय राव. पाटीचं नियोजन काय हलकं असतं का तेव्हा?
आपल्या उद्याला करायची राव, उद्या आपल्याला जोर आपल्याला नियोजन पाहिजे उद्या.
मग गाडी फायनल जाणार आपली.
लोकांना धडक द्यायची उद्या आपल्याला, आपलं झालं पाहिजे उद्या.
अहो एक नंबर करणार राव आपला बैल आहे राव.
हा, धुतलं का? धुतलं का ना पहिलं?
हा धुतला की बैल सगळा परत लोह्याचा आहे सगळा.
पाटील, माझ्या अन्याय झालाय राव लय.
हो नमस्कार.
पण पाटील, माझ्या लय अन्याय झालाय, लय अन्याय झालाय माझ्यावर.
काय विषय झाला आता? काय झालं? अहो काय विषय झाला पण झालं काय कळून का?
प्रत्येक वेळी माझ्या आयुष्यात अशा गोष्टी का होत्यात? लय अन्याय झालाय माझ्यावर. मी शहरात होऊन नाही देणार, पण
अहो शरीर काय विषय आता? तो काय मौन आहे बावळला काय आता? राव इथे प्रश्न आहे आमच्या.
माझ्या तर अन्याय होतो.
शर्यतीचा काय विषय मग? शर्यती काय होणारच.
हा, तू काय आवडला का काय तू?
शर्यती आमचा जीव काय प्राण आहे राव. तुम्ही काय बोलता राव असे?
काय पण बोलता का तू? काय झालं ना सांग ना, काय झालं पाटील? अहो मोहन सेठ, सांगा तरी काय झालंय? एवढं नको मैदानावर काय पाटील सेठ काय काय
नाही ना, मी मैदान बिदान काय होऊन देणार नाही,
अहो, सांगा तरी काय झालंय?
ए पाहुण्या, इथं काय मैदान विषय आहे राव?
नाही होऊन देणार मैदान.
मैदान होणार राव, आमचं मैदान आहे राव, आपलं एकत्र मैदान आहे. काय विषय राव?
विषय काय झाला पाटीलला फक्त सांग तू, बाकी मैदानाचे नको विषय काढू काय.
तुम्ही विषय मिटवायचा, मला काय बाकीचं माहिती नाही.
अरे काय झाले बाबा सांग की मला.
सांग सांग पहिले, कोणी आणलंय कोणी आणलं तुला एवढं?
वादिवादाचा विषय तुम्ही मिटवा तर मैदान होईल. ते अध्यक्ष टकल्याला मी सोडणार नाही.
अरे काय झालं पण मैदान झालं बघू ना आपण काय विषय तो.
हा मग बघा, हा तुम्ही विषय मिटवा त्यो.
एवढं मैदान होते फक्त राव, मैदान नाही काय विषय काढू. नाही नाही मैदान होणारच.
पाटील आहे ना, मीटर शांत घे, शांत घे फक्त तू,
हा बापरे छान जरा मोल चहा गार होईल जरा, चहा पिलो लय गरम झाला थोडा, चहा पिलो शांत होईल जरा.
रिलॅक्स करा.
चहाला म्हणून चहा पिऊन घे जरा, तुलाही तापलाय.
त्या टकल्याचं नियोजन तुम्ही केलं हवा. त्या टकल्याने मला अध्यक्षाने लय त्रास दिला मला मला
चहा पी, चहा पी, द्या चहा दे,
हा, शांत घ्या, शांत घ्या,
काठीने मारले त्याने
चहा घे
शांत शांत घ्या,
करावं.
बाई, थंड हो जरा तू, थंड हो, तापलाय जरा तू, वाईट गार हो पाहिला.
शांत घ्या, शांत घ्या पाहुणा, शांत घ्या.
मला सांग नीट काय विषय आलाय.
अख्ख्या पंचकृषीत आपला नाद करायचं नाही बरं का.
काय आलं?
पंधरा एकरच्या मध्ये दहा एकर फुकली, आता पाच एकर राहिले, पण त्या अध्यक्ष टकल्यासाठी आहे ना ती पाच एकर पण फुकणार आपण. मला लय त्रास दिलाय त्यांनी.
जाऊ द्या मोहन, जाऊ द्या. अरे घे मिटून चहा प्यायला का दुसरं काय थंड सांगू तुला बाबा. तू
फक्त तुमच्यासाठी थांबले बरं का, मला त्यांनी लय त्रास दिलाय.
थांब केला का? शर्दी फक्त उद्या ना आपल्या, नंतर काय सध्या आपण मिटून घेऊ.
हा मीटिंग
अध्यक्ष फक्त शर्दी होते, नंतर आपण मिटून घेऊ. ते टकलं काय ती माझ्या शर्ताच्या बाहेर नाही, ते ते नको बाकीचा काय विषय घेऊ तू.
बरं चालते चालते चालते.
हा चालतंय, शर्दी फक्त होती.
फक्त सेरे देऊ द्या.
हा
ते मैदानाचं काम कुठपर्यंत आले?
अहो, पोर आपली येऊन ते सगळी तिथं कामाला लावलेत. मी तिथं आता आलोय पहिला बशी.
झालं नाही व्यवस्थित सगळं?
अहो सगळं काम चालू आहे तिकडं. एक नंबर आपलं पाटीलचं नियोजन कसं तुम्हाला माहिती आहे ना, एक नंबर नियोजन.
बरं ठीक आहे, चालतंय चालते चालते.
फक्त तुम्ही तिथं आप- सगळे पोरं पाहिजेत आपली, काम जोरात झालं पाहिजे आपलं.
हा फक्त तुम्ही या म्हणून बरं कमी येणार नाही तर मी शर्दीला माला टाकायला होतं.
हा ते टाकल्याच्या टाकल्याचं नका तुम्ही ना दूर, मी आहे ना इथं.
हा
मोहन आणि चांद तुम्ही जाता डायरेक्ट का जेवण बिवण सांगू काय लगेच?
बरं बरं, नको नको आज.
नाही नाही नको जेवण नको.
चालते मग डायरेक्ट मैदान भेटू आपण.
बरं चालते चालते. हा हा.
हा चालतंय, आपल्या बाईला बशी आपण.
बरं बरं, अण्णा आहे ना?
चालतंय. हा नाही की
बरं बरं.
या भागात बघितलं तुम्ही मैदान नियोजन कसं झालं. आता पुढच्या भागात बघा मैदान मी करूनच दाखवणार. पाटीलचं नियोजन हलका असतंय का दवा? मैदान होणार तर होणारच. नाद जेव्हा पलीकडचा नाद बैलगाडा शर्यतीचा, करूनच दाखवणार मैदान. तुम्हाला भाग जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तेवढा घंटा वाजवायला काही विसरू नका.